नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर उमेश. गेल्या चाळीस वर्षापासून तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की मी ॲज अ Sexologist म्हणून काम करत आहे. या क्षेत्रामध्ये एकोणीसशे पंच्याऐंशी पंच्याऐंशीपासून मी काम करीत आहे आणि आशाकिरण सेक्स क्लिनिकची स्थापना पण केलेली आहे. आज संपूर्ण महाराष्ट्रभर माझ्या क्लिनिकच्या शाखा आहेत. मुंबई, पुणे, कोल्हापूर, नाशिक, अहिल्यानगर आणि नागपूर येथे माझ्या मुख्य शाखा आहेत. जी माझी मेन शाखा आहे, जिथं मी जास्त राहतो सोमवार ते शुक्रवार, ती संभाजीनगरला आहे आणि उर्वरित शनिवार रविवारी मी मुंबई आणि पुण्याला उपलब्ध असतो. मित्रांनो, मसाज मसाज हा केवळ शरीरासाठीच नाही तर आपल्या यौन आरोग्यासाठी तितकाच महत्त्वाचा आहे. आपल्या आयुर्वेदिक परंपरेमध्ये मसाजला खूपच विशेष स्थान दिले गेलेलं आहे. लहान मुलांसाठी पासून तर वृद्धापर्यंत शरीराच्या सर्व भागावर तेलाने मसाज करणं ही अत्यंत उपयुक्त आणि आरोग्यदायी प्रक्रिया आहे असं आयुर्वेदामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे. पण या गोष्टींची अनेकांना कल्पना नसते की आपल्या प्रायव्हेट पार्टला देखील योग्य प्रकारे मसाजची गरज असते आणि ही गरज पूर्ण करण्यासाठी केवळ मसाजच नव्हे तर योग्य पद्धत, योग्य वेळ आणि योग्य तेलसुद्धा अत्यंत गरजेचं असतं. मी माझ्या प्रॅक्टिसमध्ये असे अनेक रुग्ण पाहिले आहेत की ज्यांना ताठरता टिकत नाही, Shigrapatan होतं किंवा सेक्स दरम्यान स्टॅमिना कमी वाटतो. या सगळ्यांच्या मुळाशी रक्तभिसरणाची कमतरता असते. आपल्या प्रायव्हेट पार्ट म्हणजे लिंग हे हाडापासून बनलेलं नसतं, तर ते रक्तवाहिन्या आणि टिश्यूंनी बनलेलं असतं. त्याच्यामध्ये एक स्पॉन्जी टिश्यू असतं. यामध्ये जर नीट ब्लड फ्लो झाला नाही तर नैसर्गिक हार्डनेस टिकवताच येत नाही. म्हणून मी अनेक रुग्णांना आयुर्वेदिक तेलाने मसाज करण्याचा माझ्या क्लिनिकमधून प्रत्येकाला सल्ला देत असतो. मी स्वतः संशोधन करून आणि काही अनुभवी वैद्यांच्या सल्ल्यानुसार तयार केलेलं एक स्पेशल तेल आणि सिरम हे मी प्रत्येक पेशंटला देतो. त्याचं नाव आहे अल्फाजेन ऑइल व अल्फाजेन सिरम. हे संपूर्णतः आयुर्वेदिक घटकांनी बनलेलं असून त्यामध्ये अश्वगंधा, शतावरी, कवच बीज, बाला, माका व शुद्ध तेलाचं तेल असतं. या घटकांनी बनलेलं तेल लिंगाच्या पेशीमध्ये खोलवर शोषलं जातं आणि तिथं रक्तप्रवाह वाढवण्यास आपल्याला मदत करतं, पेशींना पोषण देतं आणि संवेदनशील नसामध्ये ऊर्जा निर्माण करतं. अल्फाजेन सिरम हे एक थोडं हलकं आणि खोलवर शोषणाऱ्या तत्वांनी युक्त असलेलं आयुर्वेदिक मिश्रण आहे, जे तत्व जे त्वचेवर चिकटपणा न ठेवता थेट पेशीवर कार्य करतं. तर अल्फाजेन ऑइल हे थोडं जडसर उभा उबदार गुणधर्म असलेलं आहे आणि हे मसाज करताना त्वचेला स्नेह आणि उष्णता देतं. हे दोन्ही उत्पादने स्वतंत्रपणे आणि एकत्रित वापरता वापर करू शकता. विशेषतः ज्या रुग्णांना थेट आणि जलद परिणाम हवेत त्यासाठी हे खूपच उपयोगी आहे. दोन्ही प्रॉडक्ट्समुळे तुम्हाला जे रासायनिक याच्यामध्ये कोणते केमिकल्स नाहीत किंवा कोणते साईड इफेक्ट नाही. उलट दीर्घकाळ वापरल्यावर लिंगातील स्नायू अधिक मजबूत होतात, संवेदना वाढते आणि स्टॅमिना नैसर्गिकरित्या सुधारण्यास मदत करते. अल्फाजेन प्रॉडक्ट पूर्णतः जी एम पी सर्टिफाईड असून आशाकिरण क्लिनिकमध्ये उपचार घेत असलेल्या हजारो रुग्णांनी, लाखो रुग्णांनी याचा लाभ घेतलेला आहे. मसाज करताना तुम्ही सकाळी उठल्यावर किंवा रात्री झोपण्याचा आधीचा वेळ निवडावा. त्यावेळेस शरीर रिलॅक्स असतं आणि रक्तप्रवाह अधिक उत्तम असतो आणि त्यामुळे याचे जास्त बेनिफिट दिसून येतात. मसाज करताना उबदार खोलीत किंवा गरम पाण्याने आंघोळ केल्यावर मसाज केल्यास त्याचा अधिक फायदा आपल्याला होऊ शकतो. मी रुग्णांना सल्ला देतो की फक्त दहा दहा थेंब ऑइल किंवा सिरम घ्या आणि हलक्या हाताने मुळापासून तर टोकापर्यंत अशी मसाज करा, ज्याप्रमाणे मी दाखवतो आहे. कोरड्या हाताने मसाज करू नका आणि खूप दाब देऊन नसावर ताण पण टाकू नका. नियमित मसाजमुळे लिंगाच्या लिंगाच्या संवेदनशील भागामध्ये पोषण पोचते, टिश्यू मजबूत होतात आणि नैसर्गिक हायड्रेशन मिळ मिळतं. आणि अनेक पुरुषांनी माझ्या क्लिनिकमध्ये मसाज थेरपी घेतलेली आहे आणि त्यांना Shigrapatan, नपुसंकता, सेक्स दरम्यान आत्मविश्वास कमी होणं अशा सगळ्या समस्या दूर झाल्याचं त्यांनी मला अनु अनुभव सांगितला आहे. काही वेळा हे तेल फक्त उपचार म्हणून नाही तर प्रतिबंधक उपाय म्हणून देखील वापरता येतं. म्हणजे तुमचं यौन जीवन उत्तम असेल तरी देखील तुम्ही आठवड्यातून दोन वेळा मसाज करू शकता. हे एक प्रकारचं नैसर्गिक टॉनिक आहे. मी यावर विशेष भर देतो की कोणतेही रसायन याच्यामध्ये घटक किंवा नाही आहेत. क्रीम, जेल, तेल वापरणं जे काही असतात बाजारामध्ये ते टाळा आणि हे नक्कीच वापरा. पण त्यामुळे त्वचेवर परिणाम हो याच्यावर काहीच होत नाही, कारण याच्यामध्ये कोणतेही केमिकल नाही आणि इरेक्टाईल डिस्फंक्शनचे जे प्रॉब्लेम असतात ते पण तुम्हाला सॉल्व करण्यासाठी हे अल्फाजेन ऑइल नक्कीच तुम्हाला मदत करतं. याची विश्वासार्ह आणि नैसर्गिक घटकांनी बनवलेलं तेल नक्कीच तुम्हाला फायदे फायदेशीर ठरू शकतं. जर तुम्हाला वाटत असेल की ताठरता टिकत नाही किंवा लिंग लवकर सॉफ्ट होतं किंवा सेक्स दरम्यान स्टॅमिना कमी आहे किंवा काम इच्छा कमी झालेली आहे, तर यावर एक प्रभावी उपाय म्हणजे योग्य मसाज. आणि जर तुम्हाला अजून माहिती हवी असेल किंवा याच्याबद्दल अजून काही माहिती हवी असेल तर मसाज तंत्र शिकायचं असेल किंवा अल्फाजेन ऑइल मागवायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि जवळच्या आशाकिरण सेक्स कॅ सेक्स क्लिनिकला नक्की भेट द्या. ऑनलाईन कन्सल्टेशन मी उपलब्ध करून दिला आहे. मित्रांनो, यौन आरो आरोग्य ही लाजेची गोष्ट नाही, तर ही आपल्या आयुष्याची ऊर्जा आहे. ती योग्य प्रकारे जपली, वाढवली आणि समजून घेतली पाहिजे. मी पुन्हा भेटेन एका नव्या माहितीपूर्ण सत्रात. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि तुमच्या जोडीदारासोबत आरोग्यपूर्ण आणि समाधानी नातं जोपासा आणि त्यासाठी माझ्या शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.